नमस्कार, निलिमास किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये छान असे तळणीचे पदार्थ खायला सगळ्यांनाच आवडते. तर आज आपण त्यातलाच एक पदार्थ बघणार आहोत, म्हणजेच palak puri kashi banvaychi ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल छान अशी टम्म फुगलेली palak puri इथे तयार झालेली आहे. तर तुम्हाला सुद्धा अशाच पद्धतीने छान अशी palak puri banvaychi असेल तर तुम्ही सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. palak puri बनविण्याकरिता मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम पालक छान अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर दोन ते तीन पाण्याने तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता ही पालक शिजवण्याकरिता मी इथे एक कप पाणी यामध्ये टाकलेलं आहे. पालक शिजवण्याकरिता यावर एक प्लेट झाकून छान अशी दहा ते पंधरा मिनिटासाठी पालक छान अशी शिजून तयार करून घ्यायची आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि इथे पालक सुद्धा छान अशी शिजून तयार झालेली आहे. पंधरा मिनिटामध्ये पालक छान अशी मऊशी शिजून तयार होते, तरीसुद्धा आपल्याला बोटावर घेऊन आपल्याला अशा पद्धतीने प्रेस करून बघायची आहे. तर इथे छान अशी पालक मऊसूद शिजून तयार झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. आता ही पालक आपल्याला दहा ते पंधरा मिनिटासाठी पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि पालकसुद्धा छान अशी थंड झालेली आहे. तर इथे palak puri बनविण्याकरिता परातीमध्ये झाऱ्याच्या मदतीने ही अशी पूर्ण पालक आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे. पालक शिजवत असताना राहिलेलं पाणी यामध्ये आपल्याला टाकायचं नाही, ते पाणी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तर हे बघा, इथे अशा पद्धतीने हे पाणी आपल्याला बाजूला काढायचं आहे. फक्त शिजलेल्या पालकाच्या मदतीनेच आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी इथे आता चवीनुसार मीठ टाकत आहे. मी पालक शिजवत असताना मीठ टाकलं नाही, त्यामुळे मी आता मीठ टाकत आहे. जर तुम्हाला पालक शिजवत असताना मीठ टाकायचं असेल तर तुम्ही तेव्हा सुद्धा टाकू शकता. त्यानंतर मी इथे आता अर्धा वाटी यामध्ये बेसन टाकत आहे. बेसन टाकल्यानंतर यामध्ये मी आता एक वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. तर आपल्याला गव्हाचं पीठ लागेल तेवढंच टाकायचं आहे. अगदी एकाच वेळी आपल्याला पूर्ण पीठ टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं करून आपल्याला लागेल गरजेप्रमाणे यामध्ये गव्हाचं पीठ आपल्याला मिक्स करत जायचं आहे आणि याचा छान असा हाताने चोळून पूर्णपणे गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे सगळ्यात आधी एक वाटी पीठ टाकलेलं होतं, मला पुन्हा गरज वाटली तर मी इथे पुन्हा एक वाटी गव्हाचं पीठ यामध्ये टाकलेलं आहे. तर मी अशा पद्धतीने छान असं हे चोळून चोळून आपल्याला पूर्णपणे पालक हाताने मॅश करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने छान असा घट्टसा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे छान असा हाताला दाब देऊन छान इथे गोळा तयार करून घेतलेला आहे. यामध्ये पालक सुद्धा छान अशी पूर्णपणे मिक्स झालेली आहे आणि छान असा घट्टसा गोळा आपल्याला इथे तयार करून घ्यायचा आहे.
तर हा गोळा तयार करत असताना शिजवलेल्या पालकमध्येच आपल्याला हा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. मी इथे एकही थेंब पाण्याचा वापर केलेला नाही. शिजवलेल्या पालकमध्येच अशा पद्धतीने हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर यावर एक प्लेट झाकून दहा ते पंधरा मिनिटासाठी छान असे हे पीठ मुरायला ठेवायचे आहे. तर इथे दहा ते पंधरा मिनिट झालेले आहे आणि palak puri बनविण्यासाठी हे आता पीठ तयार झालेलं आहे. तर इथे आता सगळ्यात आधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचे आहे आणि याला कोरपाटाला सुद्धा छान असे तेल लावून घ्यायचे आहे. त्यानंतर अगदी आपल्याला आवडते त्या आकाराचा आपल्याला इथे गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी इथे अगदी छोटासा गोळा हातावर छान असा तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर कोरपाटावर ठेवून याला थोडं तेल लावून आपल्याला हे छान अशी पुरी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ही पुरी लाटत असताना आपल्याला खूप जास्त पातळ ठेवायची नाही, पोळीपेक्षा जाडी आपल्याला ही पुरी आपल्याला लाटून इथे तयार करून घ्यायची आहे. तर बघा मी इथे छान पद्धतीने इथे पुरी लाटून तयार करून घेतलेली आहे. याच पद्धतीने मी इथे दुसरी सुद्धा palak puri लाटून तयार करणार आहे. तुम्हाला जर एकाच वेळी दहा बारा पुऱ्या लाटून तयार करून घ्यायच्या असेल आणि नंतर इथे तळणीसाठी वापरायच्या असेल तरी सुद्धा पुऱ्या छान अशा पद्धतीने फुलून येतात. तर तुम्ही तशा प्रकारे सुद्धा छान अशा पुऱ्या लाटून तयार करून घेऊ शकता आणि नंतर इथे तळणीसाठी वापरू शकता. तर मी बघा इथे छान अशा पुऱ्या इथे लाटून तयार करून घेतलेल्या आहे. पुऱ्या लाटत असतानाच आपल्याला गॅसवर कढईमध्ये छान असं तेल तपवायला ठेवायचं आहे, म्हणजेच पुरी तळण्यासाठी आपल्याला थोडं सोपं पडेल. पुरी तळण्याकरिता तेलामध्ये आपल्याला अगदी छोटासा गोळा टाकायचा आहे आणि हा जर गोळा पटकन वरती आला म्हणजेच इथे पुरी तळण्याकरिता योग्य पद्धतीने तेल तापलेलं आहे. तर इथे हा गोळा तेलामध्ये टाकल्यानंतर पटकन वरती आलेला आहे, म्हणजेच इथे योग्य पद्धतीने पुरी तळण्याकरिता तेल आपलं तापलेलं आहे. तर इथे मी आता पालक पुऱ्या तळण्यासाठी सुरुवात करणार आहे. तर मी इथे सगळ्यात आधी एक palak puri टाकलेली आहे आणि त्यानंतर ही palak puri अशी वरती आली की याला आपल्याला झाऱ्याच्या मदतीने अशा पद्धतीने थोडी खाली दाबायची आहे, म्हणजेच palak puri छान अशी टम्म फुगून तयार होते. palak puri आपल्याला एका बाजूला छान अशी सोनेरी कलर येईपर्यंत मस्त तळून घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडने सुद्धा छान अशी palak puri आपल्याला तळून घ्यायची आहे. तर बघा इथे छान असे याचे बबल्स पूर्णपणे कमी झाले की इथे palak puri तळून पूर्णपणे तयार झालेली आहे. तर ही मी palak puri काढलेली आहे आणि याच पद्धतीने मी इथे दुसरी सुद्धा palak puri तेलामध्ये टाकलेली आहे. तर बघा तेलामध्ये ही अशी palak puri वरती आल्यानंतर आपल्याला ही palak puri अशी खाली दाबायची आहे, म्हणजेच ती छान अशी फुग्यासारखी अशी टम्म फुगून तयार होते. तर अशा पद्धतीने सोनेरी कलर येईपर्यंत मी इथे पूर्ण पालकपुऱ्या आता अशाच पद्धतीने छान अशा तळून घेणार आहे. palak puri तळल्यानंतर आपल्याला ही palak puri अशी छान पद्धतीने गुबगुबीत राहावी म्हणून त्यासाठी आपण एक टिप्स बघणार आहे. तर बघा मी इथे palak puri तळल्यानंतर छान अशा ताटामध्ये आपल्याला पसरवून ठेवायचे आहे, म्हणजे त्याचा असा चपटा होत नाही आणि पालकपुऱ्या सुद्धा छान अशा भरपूर वेळपर्यंत छान अशा फुललेल्याच राहते. अशा पद्धतीने इथे पालकपुऱ्या तयार झालेल्या आहे. आता ह्या पालकपुऱ्या तुम्ही टमाटरच्या चटणीसोबत किंवा जिरा आलूसोबत किंवा आलूच्या चटणीसोबत किंवा तुमच्या आवडत्या भाजीसोबत छान पद्धतीने खाऊ शकता. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे निलिमास किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.